खूप सारी लोक भूतकाळामध्ये राहत असतात. त्यांना ज्या झालेल्या गोष्टी आहेत, ज्या आता परत होणार नाहीत, किंवा ते दिवस किती सुंदर होते, त्या दिवसांमध्ये किती मजा होती ना, आता कसं खराब आहे ह्याचाच विचार करत असतात. खूप सारी लोक भविष्याची चिंता करत असतात की फ्युचरमध्ये कसं होईल, सगळं व्यवस्थित होईल का. एक तर भूतकाळामध्ये राहत असतात किंवा भविष्यकाळामध्ये. पण खरा आनंद जो आहे आपल्याला, जो खरा आनंद, खरा हॅपीनेस किंवा जे काय आहे ते आजमध्ये आहे, या मोमेंटमध्ये आहे, ह्या क्षणामध्ये आहे. आणि बरेचसे लोक या क्षणाला जगत नाहीत. त्यांना वाटतं की भविष्यात काहीतरी चांगलं होईल, मग मी खुश होईल. किंवा बऱ्याचशा लोकांना वाटतं की चांगले जे दिवस होते ते आपल्या मागे आहेत, आपल्या पुढं नाही आहेत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आयुष्याबद्दल आपण काही गोष्टी बोलणार आहे. अशा काही गोष्टी आहेत, काही महत्वाचे विचार आहेत जे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. I hope की तुम्हाला पण त्या you will resonate with it. पहिली महत्वाची गोष्ट जे काय आहे ना ते या क्षणामध्ये आहे. हा क्षण खूप अनमोल आहे. इनफॅक्ट आयुष्य खूप अनमोल आहे. प्रत्येक क्षण खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक क्षणाची आपण कदर करायला पाहिजे, कारण की हा गेलेला वेळ परत येणार नाही, हा मोमेंट परत आपल्या लाईफमध्ये येणार नाही. Life is very precious. आयुष्य हे खूप सुंदर आहे, खूप प्रेशियस आहे. सगळे सगळे फेजेस आपल्या आयुष्यातले खूप सुंदर जातील असं काही नाहीये. It is all ups and downs. खूप सारे डाऊन्स पण येतील, अप्स पण येतील, आनंद पण चे पण क्षण असतील, वाईट पण क्षण असतील, दुःखाचे पण क्षण असतील. But life is beautiful. तर त्यामुळं आजच्या क्षणाला इम्पॉर्टन्स देणं आणि आनंदी राहण्यासाठी आपल्या आयुष्याच्या बद्दल जे आपल्याला बोलतोय त्याच्यामध्ये आजचं आयुष्य हे अनमोल आहे हे समजणं फार इम्पॉर्टंट आहे आपल्याला. आणि म्हणून आपले जे थॉट्स आहेत ना, हे खूप आपण चांगले थॉट्स, कारण की आपण थॉट बिकम्स थिंग्स. ज्या गोष्टींचा आपण सारखा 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 विचार करणार आहे आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी घडणार आहेत. तर दुसरा महत्वाचा विचार तुम्हाला सांगायचा असेल तर लाईक अट्रॅक्ट लाईक्स. जसं आपण थिंकिंग करणार त्या गोष्टी, त्या वाईब्स आपण अट्रॅक्ट करणार आपल्या लाईफमध्ये. त्याच्यामुळे स्वतःवरती बिलीव्ह इन your self, स्वतःवरती विश्वास ठेवा. इम्पॉर्टंट गोष्ट, कारण की जर आपण आपल्या स्वतःवर विश्वास नाही ठेवला, जर आपल्यावरती स्वतःवरती विश्वास नाहीये, तर मग लोक आपल्यावरती कसा विश्वास ठेवतील? त्याच्यामुळे आपल्याला जर आपल्या लाईफमध्ये काही अचीव्ह करायचंय, काही ग्रोथ आणायची, काही सक्सेस मिळवायचे, तर first step is to have a faith in our own self. God given जे आपल्याला ताकद आहे, जे देवाने आपल्याला खूप ताकदवान बनवलं, आपला जन्म झाला याचा अर्थ आपण खूप ताकदवान होतो म्हणूनच आपण जन्माला आलो.
ह्याचं जे बायोलॉजिकल थ्री इडियट्स मध्ये ह्याचं बघा सुरुवातीलाच पिक्चरमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की वाय आपण जन्माला आलो, because we are unique, we are very strong individual. त्यामुळे स्वतःवरती आपला विश्वास असणं खूप इम्पॉर्टंट आहे. लॅक ऑफ कॉन्फिडन्स आणि फिअर हा एक खूप आपल्या लाईफला खूप डॅमेज करतो. आणि don't compare your life with other people's life. आपल्या लाईफमध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी पण मिळत होत आहेत ना, त्याच्याशी एन्जॉय the things. म्हणजे छोटे छोटे आपण म्हणतो ना, enjoy the smell the roses along the way. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या एन्जॉय करायला सुरुवात करा. स्मॉल स्मॉल थिंग्स, आपल्या फॅमिली, छोटीशी आउटिंग केलं, कुठं फिरायला गेलो, एन्जॉय थिंग्स, किंवा नेचरमध्ये थोडंसं फिरताय तुम्ही, तर don't think too much. आपण बऱ्याचशा लोकांना ओव्हर थिंकिंगचा हा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. खूप overthinking करतो, त्याच्यामुळं Stress वाढतोय, ऍक्शन कमी होतीये आणि त्याच्यामुळे आनंद घटत चाललेला आहे. बऱ्याच गोष्टी आपल्या लाईफमध्ये असून सुद्धा we are not happy compare to 50 years back, compare to our ancestors किंवा आपले ग्रँडफादर किंवा ग्रेट ग्रँडफादर यांच्याशी जर कम्पेअर केलं तर आपण हॅपीनेसमध्ये त्यांच्यापेक्षा खूप खाली आहोत. सुविधा आपल्याकडं प्रचंड आहेत, पण तरी सुद्धा we are not happy because आपल्याकडं इंस्टाग्राम आहे, आपण त्याच्यावरती इतक्या लोकांच्या लाईफशी, रोज लोकांच्या लाईफशी कनेक्ट करतो आणि कम्पेअर करतो, and that is why we are unhappy. खूप साऱ्या लोकांशी सोशल मीडियावरती आपण कंटिन्युअसली आपलं लाईफ कम्पेअर करतोय. आयुष्य आपल्याला कम्पेअर, त्याच्याने आपलं खूप मोठं नुकसान होतंय. तो त्याच्या लाईफच्या त्या फेजमधून चाललाय, कदाचित खूप चांगला फेज आहे त्याचा, आणि मे बी तुम्ही तुमच्या लाईफच्या कदाचित अशा फेजमध्ये की तो तुमचा थोडासा टफ फेज आहे, काही चॅलेंजिंग फेज आहे किंवा काही लेसन्स लर्न करायचे म्हणून देवाने आपल्याला हा फेज दाखवलेला आहे. तर don't compare. हे कम्पेअर नाही होऊ शकत. पुढचं त्यांचं तुम्हाला पुढचं माहित नाही आणि तुमचं माहित नाही तुम्हाला. मे बी फ्युचरमध्ये तुमचं अनबिलिव्हेबली सुंदर असेल आणि मे बी त्यांच्या लाईफमध्ये फ्युचरमध्ये खूप स्ट्रगल असेल, तर you don't know. त्याच्यामुळे overthinking करून, इनफॅक्ट ह्याच्यासाठी आपण सगळ्यांना वाटतं की आपलं लाईफ ट्रान्सफॉर्म करायचंय, तर मी एक ॲज अ Inspiration म्हणून किंवा एज्युकेशन Mindset बद्दल एज्युकेट करण्यासाठी मी एक अशी कम्युनिटी बनवतोय आणि त्याच्याबद्दल मी माझ्या वर्कशॉपमध्ये माहिती सांगतो मित्रांनो, की आपण overthinking, ताणतणाव ह्याच्यापासून स्वतःला कसं प्रोटेक्ट करू शकतो, आपलं जे Mindset आहे ह्याचा फायदा करून आपण कसं आपल्या लाईफमध्ये एक अबंडंट लाईफ अट्रॅक्ट करू शकतो, मॅनिफेस्ट करू शकतो. We are the architect of our own future. आपणच आपलेच, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार म्हणतात ना, त्याप्रमाणे. तर आपण कसं स्वतःला घडवू शकतो, कसं बनवू शकतो, आयडियल सिच्युएशन कशी क्रिएट करू शकतो, त्याच्याबद्दल हे वेबिनार असणार आहे. त्याची लिंक जी आहे मित्रांनो, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिलीच लिंक आहे. त्या लिंकला क्लिक केलं तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होता, तर तिथं सगळे तुम्हाला वेबिनारचे डिटेल्स मिळतील. तर मला सांगायचं काय तुम्हाला, आपल्या आयुष्याबद्दल आपण बोलतोय, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की जे आपल्या लाईफमध्ये ज्या गोष्टी मिसिंग आहेत त्याच्यावरती फोकस न करता ज्या गोष्टी देवाने आपल्याला दिलेल्या आहेत, मे बी तुमची फॅमिली खूप सुंदर असेल, मुलं खूप चांगली असतील, तुमचा स्पाऊस खूप चांगला असेल, तर value that, that is precious. जगामध्ये खूप लोक आहेत त्यांच्याकडे हे नाहीये, खूप लोक आहेत त्यांच्याकडे हे नाहीये. तुमच्याकडे कदाचित तुमच्या डोक्यावरती छप्पर असेल, स्वतःचं घर असेल, तुमची हेल्थ खूप चांगली असेल. जगात खूप सारी लोक आहेत खिचपत पडलेली आहेत हॉस्पिटलमध्ये, करोडो अरबो रुपये आहेत त्यांच्याकडे. तर ग्रॅटिट्यूड, ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या लाईफबद्दल जे आपण बोलतोय त्याच्यामध्ये फायनली मी हे सांगेल तुम्हाला की मोठी स्वप्न बघा भरपूर. आपण त्याच्याबरोबर जर स्वप्न बघितली तर प्रॉब्लेम काय, खूप मोठी ड्रीम बघितली जर ऍक्शन कमी असेल तर फ्रस्ट्रेशन होतं. त्याच्यामुळं जर आपल्या लाईफला आपल्याला अचीव काहीतरी करायचंय जबरदस्त, तर त्याच्यासाठी आपल्याला मेहनत पण घ्यायची तयारी पाहिजे. Work is the only secret, secret is work असं म्हणतात. तर मित्रांनो, फ्युचर पास्ट बद्दल सोडून द्या, फ्युचर बद्दल तुमच्या हातात नाहीये पुढच्या गोष्टी, पण आजचा दिवस तुमच्या हातात आहे, आपल्या हातात आहे. तर फोकस ऑन टुडे, आजच्या गोष्टींवरती फोकस करा. तुमच्या आजूबाजूची जी लोक आहेत, एन्जॉय that, त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करा, एन्जॉय करा. कधी हॉटेलमध्ये जावा, जेवा, कधी टूर करा, एन्जॉय करा. प्रत्येक क्षणाची कदर करा, कारण की हा वेळ परत मिळणार नाही. कदाचित तो माणूस तुमच्या लाईफमध्ये उद्या असेल का नसेल माहित नाही, आपल्या you never know. त्यामुळे एन्जॉय the things जे देवाने तुम्हाला दिलेले आहेत ऑलरेडी. नाही दिलेल्या आहेत त्याचा काळजी करू नका, प्रयत्न करा आपण मिळवण्यासाठी, पण don't worry about it, फार चिंता करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेबिनार जर तुम्हाला अटेंड करायचंय तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि वेबिनारला तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला वेबिनारची त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळेल. मित्रांनो, it was great talking to you. Video आवडला असेल तर जरूर आपल्या मित्रांशी शेअर करा, तुमच्या एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, जरूर माहिती द्या, तुमच्या मित्रांशी शेअर करा. शेअरिंग is caring असं म्हणतात. आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.